राजाला आता काय टाका निघालाय काय?
मकाच्या कणसाचा पाला टाकाय चालली.
आवडतं काय त्याला?
त्याला भरपूर आवडतं मकाचा पाला.
होय, वाळक.
वाळक कणसाचं जे गाळलेलं असते ना, ते त्याला एकदम सगळ्यापेक्षा आवडतं पदार्थ आहे त्याला.
किती टाइम घालताय?
काय नाही, ह्याला एक टाइम कधीतरी घालते, म्हणजे आवडीनं ते खातो म्हणून जराशी तेवढंच टाकते, नाही तर नाही टाकत त्याला जास्त.
नाही ना?
कारण एखाद्या वेळेला घशात अडकतं म्हणते ती, म्हणून भीती वाटते टाकायची.
त्याच्या आवडीचं काय खाद्य हीच आवडतं ना?
आवडतं त्याला सगळ्यापेक्षा.
बरं बरं, ठीक आहे. तुम्हाला काहीच करत नाही ना? हां. चला मग ताई, काय करू आपण, बसून गप्पा मारू राजाविषयी.
घरणिकीचा राजा हे प्रत्येकाच्या तोंडात असलेलं एक प्रसिद्ध झालेलं नाव आहे, पण त्यामागे त्याला घडवण्यामध्ये ज्या मातृत्वाचा हात आहे ती म्हणजे आमची खाऊ. आम्ही तिला लाडाने सर्वजण खाऊ म्हणतो. जसं कृष्णाला देवकीने जन्म दिलेला असला तरी इथे ज्या गायीनं राजाला जन्म दिलाय तरी पण तिचा पूर्णपणे सांभाळ हा खाऊन केलेला आहे. त्याचा जर गटपास झाला, काय झालं काय नाही, ह्या प्रत्येक गोष्टी ऑनलाईन अपडेट काय द्यायचं तर वाळकी काय झालं काय नाही हे सगळं प्रत्येक मिनटा मिनटाला मला त्यांना सांगायला लागतं. आज ही गाडी गेली आहे, ह्या गावाला गेली आहे, त्या गावाला गेली आहे. जिंकून आल्यानंतर अण्णाचा एक कॉल पूर्ण घरणिकीच्या इथं कळाला की समजून जातो आम्ही की गट पास झाला आणि त्याचा नंबर आलेला आहे. आणि त्यातूनच आमच्या सगळ्यांना जो होणारा आनंद आहे तो खूप म्हणजे खूप, त्याचा आम्ही शब्दात सुद्धा उल्लेख करू शकत नाही. पार्टी जरी मुलांची असली तरी त्याच्याशी जी तयारी असती ती पूर्णपणे आम्ही आनंदाने सगळी मिळून करत असतो. ह्या सगळ्या मुली तिथं त्या मैदानावर जरी जाऊ शकत नसू, आम्ही एकदाच मैदानावर गेलतो पण आम्हाला तिथं व्यवस्थित कम्फर्टेबल वाटलं नव्हतं. पण जो काय आनंद आहे तो आम्ही ऑनलाईन तो मैदान कशा पद्धतीने खेळतो कशा पद्धतीने आहे ते आम्ही सगळं लाईव्ह बघितलेलं आहे आणि ते आनंद आम्ही सगळ्यांनी फील केलेला आहे. इतकं सुंदरपणे अक्षरशः त्यांच्या घरातला जरी बैल असला, तो राजा असला तरी तो पूर्ण घरणिकीचा राजा हे जर त्यांनी समर्पक तिथं जे त्याला उपमा दिलेली आहे. प्रत्येकाच्या ही घरणिकीचं गाव म्हटल्यावर प्रत्येकाच्या घरात बैल आहे, बरोबर.
पण घरणिकीचा राजा ही उल्लेखनीय जो त्याला हे केलेलं आहे ना, ते खरंच मस्त मस्तपैकी आहे. आणि त्यातूनच मी त्याच घरामधली आहे ह्याचा मला खरंच अभिमान आहे. आणि आमच्या दादांचा पूर्ण घरणिकीचा जो राजा आहे तो असाच प्रगती करत राहो आणि त्यांचं घर, आमच्या सगळ्यांचं घर अतिशय उंचावर न्यावं हीच मी प्रार्थना करते.
मित्रांनो, ज्या व्यक्तीचा उल्लेख केला, राजाच्या घडण्यात एका मोठ्या व्यक्तीचा हात आहे. माझ्या समोरच बसले. नाव सांगा तुमचं मावशी.
वनिता बाळासाहेब माने.
बर.
हम्म.
पहिल्यांदा जन्मला होता ना त्यावेळेस, ज्यावेळेस जन्मला राजा त्यावेळेस तुम्ही तिथंच होता ना?
हम्म. होय, तिथं इथंच होती की.
होय.
होय.
जन्मला आणि त्याच्यानंतर कसं काय, म्हणजे कसा सांभाळ केला ती तरी सांगा की काय काय त्याच्या सवय आहेत वगैरे.
काय त्या सांभाळा, त्याच्या ते आईला पेत होता, पुन्हा ते जसं खायला लागला तसा मग काय आई वाळली वैरण टाकायची, कधी ओली टाकायची, त्याला खाद्य तर कधी नाहीच मिळालं पहिल्यांदा लहानपणी.
हम्म. हम्म. होय.
हा.
मग असं ऐकून आहे की खरं कुठं कशा पद्धतीनं त्याचं असायचं की की तो म्हणजे म्हणजे एक वर्ष म्हणजे आता अलीकडं पाक तिथपर्यंत दूध पित होता आईचं.
होय, आईचं दूध पित होता. ह्याच्या पाठीला भाऊ होयाच्या अगोदर 15 दिवस पित होता गाईला.
हम्म. तुमची हात निगा भरपूर आहे, काय काय करताय त्यासाठी?
मग काय हाई सगळं म्हणजे चारायचं, पाणी वैरण सगळं माझं मी करते बघ.
बर.
धुयाला कधी पोरं नसली तरी मग आम्ही दोघं धुवून काढतो, पण गार पाण्यानं कधी धुत नाही, गरम पाण्यानंच धुणार, कारण त्याला सर्दी होती.
गरम पाण्यानं. वा.
आता दोनदा गार पाण्यानं धुतलाय तर सर्दी झालेली.
हं. बर. तुमची मनातून इच्छा होती, मला वाटतं सगळ्यात जवळची इच्छा आईची असती आणि आईची इच्छा थेट परमेश्वरापाशी जाते.
होय की.
तुम्ही बी आई आहे, तुम्ही म्हणलेला माझा राजा हिंद केसरी व्हावा.
होय की, म्हणली होती की, त्यालाच म्हणली होती, बाळा म्हणलं होतं ही आपली इच्छा आहे सगळ्यांची, आकबंद महाराष्ट्राची इच्छा आहे, एक नंबर आपला झाला पाहिजे जाताना म्हणली होती.
हां. हम्म. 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 तुम्ही म्हणलेला?
होय, त्याला म्हणली होती.
हम्म.
कारण त्या दिवशी ते आता त्याच्या अगोदर त्यानं 4 दिवस काही सुद्धा खाल्लं नव्हतं.
हम्म.
अन्नाचं म्हणजे डाळ बीळ त्यानं काही सुद्धा खाल्लेली नव्हती. तरी बी त्याला मी म्हणलं होतं एवढी इच्छा पूर्ण कर, महाराष्ट्र सगळा तुझ्या पाठीमागं आहे.
मी तर असं म्हणेन, आता हे गुपित मला कळलं, राजा कोणासाठी पळला तर तुमच्यासाठी पळला, खरं असं सांगेन. आता मावशी, तर मला सांगा ना की काय कशा पद्धतीने त्याचा आहार वगैरे काय तुम्ही देता, कशा पद्धतीने असतं?
काय नाही, आपलं साधी डाळ ते बी संध्याकाळची भिजू घालायची, सकाळची त्या जराशी गव्हाचं पीठ टाकायचं आणि तेवढंच एक 7-8-9 गोळं चारायचं त्याला.
हम्म. हम्म.
तेवढं झालं का पुन्हा वाळली वैरण टाकायची, पुन्हा त्याच्यावर कधी 11-12 वाजता दुसरी मिळाली तर मिळाली, नाही तर त्यानं आपलं बसूनच राहायचं. तिथनं आपण सगळं आपलं स्वयंपाक पाणी उरकायचं, नंतर त्याला पाणी वैरण नंतर बघायचं.
ऍडजस्ट करून घेतो.
होय.
म्हणजे एखादा घरातील सदस्य आपण काहीतरी तक्रारी करत असतो, हे असं आहे ती तसं आहे, सगळं राजा ऍडजस्ट करून घेतो.
हो, सगळं सगळं.
तुमचं एक वेगळं नातं आहे.
हा
सुरुवात मला वाटते राजापासून तुमची होत असेल.
हा, राजापासूनच नातं झालं सगळ्या महाराष्ट्रात. माझं झालं ते झालं, पण बाबू मान्याचं नाव सगळ्या महाराष्ट्रात राजानं कमवलं, घरणिगीचं नाव बी कमवलं.
बरोबर. सुरुवात कशी होती तर दिवसभराची सांगा. सुरुवात दिवसभरात तुम्ही राजाची कशी करता, ती शेवट रात्री तर कशा पद्धतीनं असतं?
मग हा असं मग म्हणजे आता हायच की हो, कशा पद्धतीने संध्याकाळ 11 वाजेपर्यंत बघायचं त्याला. स्वयंपाक झाल्यानंतर सगळा स्वयंपाक पाणी झालं, जेवण झाली पोरांची, काय येऊन त्याला चारायचा, पुन्हा आतमध्ये नेऊन बांधायचा, नंतर संपलं, नंतर 6 वाजल्याशिवाय बाहेर यायचं नाही. 6 वाजल्यापर्यंत तर कोण येत नाही राजाकडं.
मी दादांना प्रश्न विचारला होता, तोच तुम्हाला विचारतो. तुम्ही म्हणताय की नाही विकायचा आणि मुलं तर आहेत, लग्न आहे, 3 मुलं आहेत, लग्न करावं, चांगलं घर असावं.
हा,
प्रत्येक महिलाचं स्वप्न असतं आपलं घर चांगलं असावं, मुलं बाळं चांगलं असावे, तरी म्हणता विकायचं नाही.
होय होय.
आणि 1 कोटीची मागणी का हो?
काय ना आता तुम्ही म्हणताय मुलांची लग्न आहे, ती घर बांधायचं आहे, सगळं करायचं आहे, बरोबर आहे.
हम्म. हम्म.
आणि हे राजा जर पळत नसता आणि ह्याला जर एवढी मागणी आली नसती तर तुम्ही मला हे प्रश्न विचारला असता.
हम्म.
आणि हे नसता तर कशाने केलं असता? हा याच्यावरच लग्न केली असती, सगळं घरं बांधली असती, सगळं झालं असतं. मग राजा विकूनच काय करायचं आहे, हे माझं म्हणणं आहे. आणि मी आहे तोपर्यंत तर राजा विकून देणार नाही.
वा.
जरा समजा मी मेली तरच त्यांनी राजा विकला तर, आणि त्यांच्या माघारी मग मी काय राजा विकून देणार नाही.
हम्म. वा वा.
हाय असा ही शिळ्या भाकरीवर म्हणा, चपातीवर म्हणा, सगळ्या राजा राहतोय. त्याला काय मला लाडूच पाहिजे, मला दूधच पाहिजे असं राजाचं नाही.
हम्म.
कसली बी त्याला काँग्रेस जरी वावरातलं उपडून घातलं तर तो खातोय.
तुम्ही नीट बघितलं का बैलाला तुमच्या सगळ्या परिस्थितीची जाणीव असल्यामुळे तो तसा झालाय.
हा, त्याला कशाची म्हणजे त्याचा आवडतं पदार्थ सगळ्यापैकी म्हणलं म्हणजे मकाच्या कणसाचं पालं.
पाहिलं हा.
हा, आता तुम्ही आणून घाला तो खातोय.
होय. आणि तुम्ही गोळ वगैरे रतीब काहीतरी घालता, ते काय विषय?
ते काय तर उडदाची डाळ आणि गव्हाचं पीठ एवढं, बाकी काय सुद्धा नाही.
बाकी काहीच नाही ना?
सकाळचं 5-7 चारायचं आणि संध्याकाळचं 5-7. ती बी आता संध्याकाळचं आरती, ती बी त्या संध्याकाळ सकाळचं असं फायनलला गेला म्हणजे आड्यावर गेला म्हणजे खात नाही, म्हणून ती संध्याकाळचं चालू केले.
हम्म. हम्म.
बाकी काही सुद्धा.
ज्यावेळेस मैदानात जातो तुम्ही मोबाईल बी जादा वापरत नाही, तू
मोबाईल नाहीच, वापरत नाही, नाही मी वापरत बी नाही आणि माझ्याकडे नाही बी.
वापरतच नाही. ऐका की तुम्ही राजाला सांगून पाठवलं होतं, तू जिंक, सेवागिरी महाराजांच्या मैदानात निघालाय, तू जिंकून हिंद केसरी होऊन ये दिवसभर तो कशी होती ती घालमेल काय आहे, दिवसभर कसं चालत
हा, होय हा. दिवसभर म्हणजे कसं आहे, तो गेल्यापासनं जी कसं आहे सकाळचा जी चहा प्यायचा तो जायच्या अगोदर, त्याच्यानंतर ज्या टायमाला गट समजा आपल्याला कोणीतरी सांगितला की कोण येते ती पोरं काकी आपल्या बैल राजानं गट पास केलाय, त्याच्यानंतर चहा करून पिती, त्या तोपर्यंत काय सुद्धा खात नाही.
तोपर्यंत काय खात नाही,
एखाद्या एखाद्या दिवशी फायनल होस तर सुद्धा काय खात नाही आणि चहा सुद्धा पित नाही.
मित्रांनो, एखाद्या माऊलीचं एवढं प्रेम असेल का ना, आईचं असेल ना, तर का बैल पळणार नाही. आणि मी नेहमी म्हणतो, माझं वाक्य आहे, राजा घडला त्याच्या मागं अशी स्त्री असते. आणि भरपूर बैल महाराष्ट्रात आहेत, त्यांच्या मागं स्त्री असतात. जी बैल घडतात सगळ्यात मोठा वाटा असतो स्त्रियांचा. स्त्रियांना कधी बघाय भेटत नाही. तुम्ही बघितलंच नाही का म्हणजे पुसेगावचं फायनल मोबाईलवर नाहीच बघितलं?
हा हा, नाही बघितलं. ह्या वेळेला अजिबात बघितलं नाही. प्रत्येक वेळेला पुरी दाखवते त्या, पण ह्या वेळेला अजिबात बघितलं नाही, कुणाला विचारलं नाही काय. कारण मी म्हणलं, माझ्या मी मनाला म्हणलं, मी राजाला सांगितलेलं आहे, माझं असं होणारच. फक्त मला पुन्हा ज्या वेळेला फायनल झालं त्यावेळेला तेवढं आमच्या शेजारचं पोरगं आलं सांगायला, आई आपल्या बैलानं एक नंबर केलाय म्हणून.
पोरगा आला आणि म्हणला एक नंबर.
हा,
काय आठवलं त्यावेळेस तुम्हाला?
काय नाही, लय खूप खूप आनंद झाला. आणि आता त्याच्यापेक्षा आता पुसेगावचं आपलं हे मैदान झाल्यापासनं घरापुढं इतकी भरपूर माणसं येते, ह्याचा एक खूप आनंद आहे.
मला वाटते ती श्रीमंती सगळ्यात मोठी आहे तुमची.
होय, कधी सुद्धा एवढी माणसं नव्हती तेवढी आता यायला लागली ती राजाला बघायसाठी नुसत्या.
मित्रांनो, मी म्हणूनच म्हणलेलं दादा किंवा ह्यांच्यासारखे श्रीमंत आत्ता व्यक्ती नाहीत, कारण त्यांच्याकडे अनमोल, मी किंमत म्हणतच नाही, जरी 1 कोटीला मागितला तरी अनमोल बैल आहे. आता मावशी, आता तुम्ही बैलाला गोंजरताय, सगळा करताय, तर अशी कुठली गोष्ट सांगाल राजाची की नाही ही म्हणजे माणसांच्यात बी नसते अशी, अशी कुठली गोष्ट आहे, एक गोष्ट की ह्याच्यामुळं माझं एकदम घनिष्ठ नातं आहे राजाची, अशी एक कुठली गोष्ट सांगा.
आता काय आपला आपला मुलगा काय आणि राजा काय हा वेगळा नाही. समजा जरी गाईनं त्याला जन्म दिलेला असला तरी पण सगळा सांभाळ आपण केलेला आहे. आपण कसं आपल्या मुलाचा सांभाळ करतो तसाच त्याचा सांभाळ केलेला आहे.
वा वा वा, म्हणूनच तुम्ही घरचा सदस्य आहे आणि आपण सदस्याला कधी विकत नाही.
नाही.
मित्रांनो, भरपूर लोकांना कारण कळलं असेल की का विकायचं नाही. आपण सगळ्या गोष्टी पैशातच नाही मोजल्या पाहिजेत, ती एक ऋणानुबंध, जसं मी म्हटलं की एक संबंध असतात, तर आपण पैसे मिळून म्हणून घरच्या मुलाच्या कधी आपण विक्री करू शकत नाही, ह्याच त्यांच्या भावना आहेत. आता ज्यावेळेस राजा आला, सगळी आला, हिंदकेसरी होऊन आला, ज्यावेळेस राजाच्या अंगावरून हात फिरवला,
हा त्यावेळेला हा बाकीची म्हणते ती ओवळत नाही कशा पाय तू, पण मी काय ओवळत नाही. राजा जरी जाताना बी ओवळत नाही आणि येताना बी आल्यावर बी कधी ओवळत नाही. कारण ओवळताना आरती वाऱ्याच्यामुळं विजून जाते, त्याच्यामुळं ती वाईट वाटतं. म्हणून मी अजून ते जसा पळायला गेलाय तसा अजून त्याला ओवाळलेलंच नाही, अजिबात नाही.
मित्रांनो बघा, ही प्रेम असतं. आरती विझून आहे, अपशकुन मानला जातो आपल्या हे हिंदू, म्हणून ह्या ओवाळत नाही.
हो.
ह्याच्यापेक्षा काय राजाच्या मागं काय दुवा असणार, एका माऊलीची दुवा आहे. त्यामुळे हा बैल मी म्हणेन तुमच्यासाठी जादा पळतो.
होय की.
<laughs>
माझ्यासाठी नाही मी म्हणत, महाराष्ट्रासाठी पळतोय तो. महाराष्ट्राचा आशीर्वाद आहे त्याच्या पाठीमागं. माझा जरी असला नसला तरी पण महाराष्ट्र आज सगळं महाराष्ट्र बघतंय, सगळी महाराष्ट्रात राजा राजा करते ती, सगळ्या महाराष्ट्राचा आशीर्वाद आहे.
हम्म. हम्म. बर, तिकडं माहेरला वगैरे आला होता का कॉल?
माहेरला नाही, नाही भाऊ माहेरला आता म्हणजे आई वडील नाहीत आता.
हं. हं.
हे दोन भाऊ आहेत, एक मुंबईला आहे आणि एक पुण्याला आहे. त्याचा होय येतो की, पोराला येतो की.
त्यांचा आला होता का फोन? काय म्हणले, तुम्ही बोलला का?
नाही, मी बोलत नाही,
<laughs> बर,
मी बोलत नसते लय करून त्याच्या संग. ती कुठं बाहेर असल्यावर तू फोन म्हणल्यावर त्याचा तीच बोलतो.
हा. मग चला, ताईचा बैल झाला हिंद केसरी दावणीला.
हा.
पण आता ही बघा की ज्यावेळेस वासरू होतं आणि तुम्ही सांभाळ करायचा, कंस घालायचा, हे करायचं, पण आपल्या हाताखालचं म्हणून लेकरू ज्यावेळेस जग जिंकतं, जग जिंकतं त्यावेळेस सगळ्यात मोठा आनंद असतो.
हा. हम्म. हा. होय.
पण अशी कुठली एक गोष्ट सांगाल की हे सगळ्यांना माहिती आहे पळतो हिंद केसरी, पण ही गोष्ट अशी आहे की राजा त्यामुळं वेगळा आहे, सगळ्या बैलांपेक्षा वेगळा आहे. तुमच्या दावणीला अजून बैल आहेत पण त्यापेक्षा वेगळा राजा कसा?
घरात दावणीला बैल आहे ती त्याच्यापेक्षा बी राजा नरम आहे.
शांत आहे.
सगळ्यापेक्षा, म्हणजे शांत बी आहे आणि दिसायला बी त्यांच्यापेक्षा नरम आहे. पण कोण म्हणत नाही की ह्यो नरम आहे. मी म्हणते की ह्यो नरम आहे की, पण कसं आहे, त्यानं हे नाव गाजवलंय सगळं महाराष्ट्रात म्हणल्यावर त्याला सगळी तोच म्हणते ती चांगला आहे, बाकीच्याला म्हणत नाही ती चांगला आहे म्हणून.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
दिसायलाही जरा खराब आहे ती म्हणते ती.
हम्म. पहिल्यांदा बैल गाडा मालकिनीची मुलाखत घेतोय आणि मी म्हणेन एवढ्यात मावशी चांगल्या बोलतात, त्याच्या मागं त्यांची ती कनेक्टिव्हिटी आहे. ती रोज राजाबरोबर टाइम घालवणे, किती वेळ घालवता टाइम राजाबरोबर?
काय 12 वाजल्यापासून आता सगळाच 12 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत मी त्याच्या भोवतणीच असते, जनावराच्याच भोवतणी.
हम्म.
ही लोकांना आवडतं बघा. असा कुठला एक गुण सांगा, राजाला तर माणसागत कळतं, असा एखादा गुण सांगा की एक प्रसंग सांगा की ह्याला सगळं माणसागत कळतंय.
हा, त्याला माणसागत कळतं की ज्या दिवशी फायनलला जायचं असेल त्या दिवशी तो वैरण खात नाही, खाद्य खात नाही. समजा आदली दिवशी पोरं एखाद दिवशी गाडी आणून उभा करते ती जायसाठी लवकर, पण तो अजिबात खाद्य बिद्य तसलं काही सुद्धा हाय असा उपाशी जातो. मग आपण कसं अन्न खायचं? तो जिथं उपाशी जातोय म्हणल्यावर आपण अन्न खायला येत नाही, आपल्या पोटात जातच नाही.
वा. अजून मी तुम्हाला सांगतो, प्रश्नांची मालिका भरपूर होऊ शकते, पण तुम्हाला सांगतो ताईंची उत्तर आहेत का नाही, ही अशी उत्तरं आहेत ह्यातून कुठलाही माणसाला ती हृदयापर्यंत छेदली जातात, अशी उत्तरं आहेत ताईंची. त्यामुळे मी जादा काय विचारू शकत नाही. जाता जाता मला एक सांगा, राजा तर पाठीमागं उभा आहे, राजा तुमच्या घरात आलेला आहे, राजानं काय शिकवले आत्तापर्यंत?
मला?
तुम्हाला
काय, मला काय नाही, मला हेच तेवढं सांगितलंय की बाई मला विकू नको, हेच शिकवलंय, बाकी काय सुद्धा नाही.
मी तुमचाच आहे, विकू नका.
हा.
मित्रांनो, ताई हां बोला.
मी तरी विकणार नाही बघा, त्यांची मालक पोरं काय बी हो, पण मी विकणार नाही.
वा.
मी आहे तोवर तर विकणार नाही.
बरं. मी असं म्हणेन, मी जसं सांगितलं, स्वतःच्या मुलाला कोण विकू शकत नाही आणि तुमचा मान सगळी घरातली ठेवतीलच. आणि मी म्हणेन आता राजा तुमचा नाही राहिला, अख्ख्या महाराष्ट्राचा झालाय. तुमच्या डोळ्यातील आनंद अश्रू भरपूर लोक बघत असतील. हे आनंद अश्रू सारखं देत राहो, तुम्हाला आनंद अश्रू देत राहो, मी अशी प्रार्थना करतो. तर हिंद केसरी राजाच्या मालकीन आपल्या सोबत होत्या, त्यांनी काय गोष्टी सांगितल्या.